Hello hello.
Hello.
हा झुंबर, बरं झालं फोन केलास ते.
हा.
ऐक झुंबर, तू तुझ्या वडिलांना सांग, सारखे मला एस एम एस करतायत ग ते. अगं तुझ्या वडिलांना उजव्या हातावर वाघाचा टॅटू काढून हवाय. काय गरज आहे या वयात, मला हेच कळत नाहीये.
अहो त्यांच्या शाळेतल्या बॅचचं रियुनियन आहे ना, म्हणून ते करतायत.
अरे मग भेटा ना एकमेकांना रियुनियनसाठी, उजव्या दंडावर टॅटू कशाला हवाय तो वाघाचा? मला एक कळत नाहीये, त्यांचं वय चौऱ्याहत्तर वर्ष आहे, स्लीवलेस मधून दोन पडवळ दाखवायची गरज काय लागते
हा, अहो तुम्ही,
त्यांना? सांग, असं करू नकोस तू.
हा मी बोलते त्यांच्याशी.
होय.
तुम्ही तुमच्या बॉसशी बोललात का?
हा हॅलो.
आ
हा
बॉसशी बोलणं झालं का?
हो ना, मी बोलणार बोलणार आहे मी आता.
नाही ना? हो, ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात माझ्या मावस भावाचं नंदूचं लग्न आहे, आपल्याला गोव्याला जायचंय.
हो बरोबर आहे मी.
काहीही करून आपल्याला जायचंच आहे. हा आधीच सांगते.
हो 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 झुंबर,
एक आठवडा झाला तुम्ही अजून बॉसशी बोलला नाहीत.
अगं मी आता बोलतो सांगितलं ना तुला, मी आत्ता जस्ट आल्यात बॉस, मी बोलतो, don't worry don't worry, मी बोलतो बोलतो.
हे गेले पाच दिवस बोलताय तुम्ही. तुम्ही प्रॉमिस केलंय नंदूच्या लग्नाला येणार आहात म्हणून.
हो येणार.
आयत्या वेळेला रजा नाही मिळाली ती एकटी जाऊन टांग नाही द्यायची, आधीच सांगून ठेवते. हा तू अहो ऐक, नंदूने पत्रिकेत तुमचं नाव टाकलंय निमंत्रक म्हणून.
अगं नाही झुंबर, हो माहिती आहे माहिती.
अंतरपाट तुम्हीच धरायचा असा आग्रह आहे त्याचा.
हो
अंतरपाट नाही धरला लग्नाला उभा राहणार नाही तो.
हो ठीक आहे, ठीक.
त्यामुळे आपण जायचंच आहे.
होय होय जायचं, हो जाय.
आधीच सांगते, तुम्ही जर नाही आलात तर झुंबर अंगावर पडेल.
नाही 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 नाही, हे भाई हे भाई हे भाई हे असं नको करूस तू. हे असं कसं तू चिडतेस कशी झुंबर? मला माहिती आहे, माझी झुंबर जेव्हा चिडते ना तेव्हा इतकी क्यूट दिसते. अरे बाबा, कट केला तिने.
Come on.
Excuse me sir, मला सुट्टी द्याल, एकदमच मुळमुळीत वाटतंय ते. हे चल दे ते चल.
हा. Yes yes, come on. हा. वा दादा, वा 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 वा.
Excuse me sir.
Nonsense! Nonsense!
Sorry sir.
मूर्ख भरलेत सगळे, मूर्ख भरलेत सगळे ऑफिसमध्ये, मूर्ख भरलेत.
अरे sir, सर
ब्लडी इडियट्स, अक्कल नाही काही माणसाला.
सॉरी सर, काय झालं सर?
काय काय करणार, काय करणार आहे मी या टीमचं? काय करणार आहे मी या टीम सोबत? कस कसं कसं मी या ब्रांचला देशातली नंबर वनची ब्रांच करायचं आहे?
सर प्लीज, काय झालं?
मरू का मी? मी मरू का?
नाही नाही सर, असं नाही म्हणायचं सर, चिडू नका सर.
चिडू नको तर काय करू मला सांगा. अख्ख्या कंपनीत एक असा एम्प्लॉय नाही की तुम्ही सेन्सिबल आहात.
सर मी आहे का नाही आहे सेन्सिबल? कारण हे वाक्याला खरं तर काही अर्थच नाही आहे, कारण मला कळत नाही आहे.
तुम्ही सेन्सिबल आहात ना चौगुले?
हो सर, हो मी आहे सर.
तुम्ही आहात, पण मूर्ख बाकीचे सगळे, त्यांचं काय करायचं चौगुले?
हो सर,
काय करायचं मला सांगा. आता आपले ते अरुण कदम,
हो सर, ए सेल्स हेड आहेत सर.
हा, त्यांनी काय केलं असेल?
सेल्स हेड.
आपले जे जुने कस्टमर आहेत मिस्टर वर्गीस, त्यांना त्यांनी मेल केला.
हो मिस्टर वर्गीस सर.
कोणी? अरुण कदमांनी. काय लिहिलं मेलमध्ये? डिअर मिस्टर वर्गीसच्या ऐवजी डिअर मिस्टर वर्जिन असं लिहिलेलं आहे त्या माणसाने.
वर्जिन लिहिलं सर?
बरं, स्वल्पविरामाच्या ऐवजी क्वेश्चन मार्क टाकलाय. वाचणारा काय वाचेल? Dear mister virgin. काय करायचं माणसाने? माझी चूक आहे, मी अरुण कदमांना सेल्स हेड केलं ना, माझी चूक आहे.
हो सर, रिलॅक्स.
ते मिस्टर वर्गीस आपले दहा वर्षांपूर्वीचे क्लायंट आहेत, आपले चांगले संबंध आहेत.
हो सर.
चार कोटींचं कॉन्ट्रॅक्ट त्यांनी आजच्या आज रद्द केलेलं आहे. किती? चार कोटी. कशाला म्हणतात चार कोटी मला सांगा? कशाला म्हणतात चार कोटी?
हे म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला मराठीत केलं की मग चार कोटी, म्हणजे फोर
ट्रान्सलेटर आहात तुम्ही? मग मी काहीतरी सांगतोय ना पोटतिडकीने. कशाला म्हणतात चार कोटी? ते चार कोटींचं कॉन्ट्रॅक्ट या अरुण कदमांमुळे कॅन्सल झालेलं आहे.
हो sir, that's real real that's bad.
आता काय करायचं आपण मला सांगा. बरं, हा माणूस कमी की काय, भरीस भर तो एक चिपळूणचा काका कुवा आणून बसवलाय आपण, प्रभाकर मोरे. कोण आहेत ते आपल्या कंपनीत?
Sir purchase head आहे.
Purchase head. Purchase head on duty lunch time मध्ये हा माणूस बाहेर जातो, गायब होतो आणि डोळे लाल करून परत येतो आणि त्याच डोळ्यांनी मेल टाईप करतो. डिअर सरच्या ऐवजी चिल्ड बिअर सर असा मेल पाठवतो हा माणूस.
Please sir, नाही.
मूर्ख काय माणसं गोळा केली? कसं मी या माणसांना घेऊन देशातली नंबर वनची ब्रांच तयार करायची आहे?
Yes sir, yes sir, really bad sir.
बॅडच आहे हे मूर्ख लेखाच.
Sir
चौगुले,
ॲक्च्युली हो सर, बोला बोला सर.
तुमचं पासपोर्ट आहे?
काय सर?
पासपोर्ट आहे का तुमचा?
हो आहे सर, पासपोर्ट आहे.
हां, गुड गुड.
म्हणजे हे का विचारलं सर?
नाही, ॲक्च्युली ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात आपल्या कंपनीची काही अमेरिकन कंपनीसोबत मीटिंग आहे, तर तुम्ही जाल प्लीज?
ओ my God,
please नाही नका, नाही नाही प्लीज नाही नका म्हणू, प्लीज नाही चौगुले, आता नाही नका म्हणू.
नाही, अरे नाही सर, अहो नाही, मी मी जाईन सर, मी जाईन.
मी अजून कोणावर विश्वास टाका? हां हो, thank you thank you.
एकदम तुम्ही मला हे सर कधी मीटिंग आहे म्हणाला तुम्ही?
ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात.
पण आता सप्टेंबरचा एंड आहे ना, एवढ्या याच्यात माझा अमेरिकेचा व्हिसा येईल पटकन?
नाही, अमेरिकेला नाही जायचं आहे. अमेरिकेचे लोक इथे भारतात येणार आहे, मीटिंग खारघरला आहे.
खारघरला आहे?
हो,
मग पासपोर्ट आहे असं काय विचारलं तुम्ही मला?
जनरल विचारलं म्हणजे बाबा आहे ना पासपोर्ट, म्हणजे काय असलेला बरा, असं नको व्हायला की भविष्यात एखादी डील आली आणि तुमच्याकडे पासपोर्टच नाही तर आपण नाकावर पडू नाही.
नाही, पण असं करू नका सर. म्हणजे पासपोर्ट तुम्ही विचारता म्हटल्यावर आपल्याला हे हे होतं ना, मनात आस येते ना, ती इच्छा असेल तुम्ही.
नाही काय कसं काय?
एनिवे सर, <clears throat> मला एक महत्वाचं बोलायचं आहे सर तुमच्याशी.
हा येस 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 चौगुले, तुम्ही काही काम होतं का? बोला बोला प्लीज.
हो, मला
या या स्पीक ओपन. हा come on Chougule, you don't have to hesitate, speak openly.
yes yes
Yes.
हां, नंदूचं लग्न सुट्टी
काय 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 चौगुले, काही बोललात का?
हां, हे नंदूचं लग्न लग्न मला सुट्टी एवढी इकडे.
चौगुले मला कळलं नाही.
हो
एक एक मिनिट, सॉरी उष्ट आहे पण पाणी प्या, शांत व्हा, शांत व्हा, शांत.
नाही, हो नाही, चल चल नंदूचं लग्न लग्न
काय ते?
सर, नंदू माझा मेवणा.
ओ my God, आ अरे कसं काय कळलं?
Yes yes sir. ते त्यात मावस भाऊ
एक एक चौगुले चौगुले कसं काय कळलं?
मा मा काय नंदू माझा मेवणा.
बरोबर आहे, हे हेच आहे. येस, नंदू मॉझॉक अँड मेवनीज कंपनी हीच ती अमेरिकन कंपनी आहे,
नाही नाही
हीच ती कंपनी आहे जी इथे भारतात येणार आहे आणि त्यांच्यासोबत तुम्हाला मीटिंग करायची आहे खारघरला. कसं कळलं तुम्हाला?
नाही नाही नंदू माझा मेवणा हे म्हटलं मी. नंदू माझा जस्ट एक
Yes, Nandu Mazok and Mevnees, yes correct.
नाही नाही, अरे नाही सर, मी नंदू माझा
This is what I like about you. Yes, एक माणूस कंपनीचा एक असा एम्प्लॉई इतका पुढे कसा काय असू? नो बॉल आहात तुम्ही, एक पाऊल पुढे कसं असतं तुमचं?
म्हणजे हो
कसं?
सर, मला खरंच कल्पना नाही.
अरे वा अरे वा.
मी मी माझं काम करत असतो, मला याची काहीच कल्पना नाही सर.
हा, कंपनीच्या फ्युचरचा विचार करणारा सीईओ नंतर दुसरा कोणी असेल तर फक्त आणि फक्त समीर चौगुले.
हो, पण तरी मी सर नंदू माझा मेवणा असं म्हटलं होतं.
वा रे वा, एक्झॅक्टली. नंदू मासॉक अँड मेवनीज किती मोठी कंपनी आहे, त्याच्याबद्दल फक्त सीईओ ना माहिती होतं आणि नंतर आम्हाला आत्ता मेल आला आणि तुम्हाला कळलं पण.
अरे हा <laughs> नाही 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 सर, खरं.
नजर ठेवणार, नजर. Good, proud of you, proud of I tell you Chougule, मला जेव्हा कळलं की फॉरेन डेलिगेटसोबत आपली मीटिंग आहे तेव्हा मी पहिलं असं सांगितलं एचओला की ऐका, त्या दिवशी मला दिल्लीला जायचं आहे, आपली अजून एक मीटिंग आहे, पण the only man I can see in front of my eyes जो ही मीटिंग अटेंड करू शकतो is none other than Sameer Chougule.
Yes, thank you thank you sir. हो sir. Oh, thank you very much.
He is the only man. कारण बाकीचे सगळे तर ते म्हटलं ना मी तुम्हाला, लाल डोळ्यांनी येतात आणि बिअर सर वगैरे टाईप करतात.
Sir, that's real great compliment for me sir.
I I don't trust them. It is a compliment.
Yes
आणि मी त्यांना सांगितलेलं आहे की काय अमेरिकेतनं लोक येत आहेत, इंग्लिश बोलणारा माणूस हवाय, मग समीर चौगुलेच हवेत. इतकं अफाट इंग्लिश अजून कोणाचं आहे? Tell me.
sir, actually मला दहावीत त्र्याण्णव मार्क होते.
No wonder, trust me, no wonder.
Yes, thank you.
मला वाटतं तुम्हाला पंच्याण्णव असायला हवेत.
होय, नाही नाही सर, वीस वर्ष झाली तर आता कशाला?
पेपरांना आपण रिचेकिंगला टाकूया.
नाही नाही
मग काय झालं? वीस वर्ष झाली म्हणून काय झालं? आता रिचेकिंगला टाकूया. पंच्याण्णव मी कमीच म्हणतोय, शंभर.
नाही नाही पण आता काय गरज म्हणजे नाहीच ना त्याचं. आता काय करू ना मी, दोन मार्क वाढवल्यावर आता काय असा फरक पडणार आहे सर?
कारण मी इतक्यांदा सांगितलं याच्याला फोन करून, म्हटलं या माणसाला तोड नाहीये.
हो sir, thank you sir.
बरं, इतका हुशार माणूस, त्यात त्याचं टायपिंगचं अक्षर म्हणजे मोत्याचा दागिना.
टायपिंग.
अरे इत-, इतकं सुबक कसं काय लिहू शकतो रे एक माणूस?
फॉन्ट असतो तो सर.
अरे म्हणजे समास पण तितक्याच इंचांचा सोडलेला असतो, अजिबात एक्स्ट्रा नाही. नाही, प्रत्येक मला माहिती आहे ना, सवय आहे तुमची, क्रेडिट घेत नाही तुम्ही.
सर सॉफ्टवेअर तसं मी काहीच कर नाही तसं काय.
क्रेडिट मला माहिती आहे, पण माझं लक्ष आहे, बारीक लक्ष आहे तुमच्यावरती.
Yes, thank you, thank you sir, thank you sir.
Sir अक्षर असं ॲक्युरेट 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 कसं जमतं चौगुले तुम्हाला?
आहे काय आता, I don't know sir, luck माझं, दुसरं काही नाही आहे. वाक्य सांगा रे.
नाही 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 नाही
नाही नाही, हो सॉरी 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 सर, मला नाही नाही मला खरंच वाटलं नाही. Very sorry, very sorry sir, very sorry sir.
Working करतोय. चौगुले, तुम्ही माझा मोठा भाऊ का नाही आहात?
काय बा बाबा गेले आता ॲक्च्युली, नाही तर विचारलं असतं म्हणजे कधी तुम्ही. आता मी ह्याचा ह्याचं काय मी ह्याचं काय सर म्हणजे
बाळ आहात तुम्ही, बाळ. ह्या प्रश्नानंतर कसं ब-, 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 बाबांना किती निर्मळ उत्तर दिलं तो. बा-, बाळ आहात तुम्ही, बाळ आहात तुम्ही.
अहो खरंच नाही आहेत तर बाबा नाहीच म्हणणार ना सर. नाही सर, मी
मला फार आवडते तुमची ही क्वालिटी चौगुले.
thank you sir,
मी बघायला लागतो तुमच्यात माझा मोठा भाऊ, मला दिसायला लागतो तुमच्यात माझा मोठा भाऊ. या कंपनीची अजून कोण काळजी घेतं मला सांगा ना? फक्त आणि फक्त समीर चौगुले.
thank you sir.
मी अथक परिश्रम करतो, पण माझ्या नंतर, रादर माझ्या आधी या कंपनीकडे कोण असं बघतं? समीर चौगुले. अजून कोण बघतं मला सांगा
Yes sir, it's kind of a compliment to me sir.
Sir? तुम्ही सर आहात.
नाही नाही सर, अहो नाही नाही सर, सर तुम्ही हे आहात सर, तुम्ही सिनियर आहात सर.
असं काही नाहीये चौगुले, असं काही नाहीये. सिनियर ज्युनियर असं काही नाहीये. या कंपनीसाठी खरं तर तुम्ही देव आहात. चार हात कुठे आहेत तुमचे?
नाही नाही सर, नाही सर, सर मी नाही आहे.
चार हात कुठे आहेत तुमचे? तुम्ही देव आहात. अरे ही कंपनी कोण मोठं करतंय? समीर चौगुले, तुम्ही मोठी करता ही कंपनी.
हो सर,
या कंपनीवर बारीक लक्ष कुणाचं आहे तर तुमचं आहे समीर चौगुले.
हो सर,
या कंपनीचं नाव देश पातळीवर मोठं कोण करणार आहे?
मी मी करणार आहे सर, मी खरंच ठरवलं आहे तसं
या कंपनीला जगाच्या नकाशावर मोठं कोण करणार आहे?
मी करणार आहे सर, मी.
तुमचा पासपोर्ट आहे?
हो आहे सर.
गुड.
हां का का सर?
नाही, जनरल जनरल.
अरे नका ना हे सर विचारू सर, तुम्ही जनरल काय विचारताय सर? पासपोर्ट म्हणतात, थोडंसं आपला इच्छा मनात असते की थोडं तरी तिकडे इंटरनॅशनलला जायला मिळेल.
हेच हेच वाटतंय मला तुमच्याबद्दल. तुम्हाला जायचंय की नाही इंटरनॅशनल लेवलला? हा, या कंपनीसाठी अहोरात्र कोण काम करतंय चौगुले मला सांगा?
हो सर, मला जायचं आहे.
राब राब कोण राबतंय मला सांगा.
मी राबतोय सर.
एक साधा प्रश्न विचारतो, आयुष्यभर असं ज्युनियर क्लार्क म्हणून राहायचंय का हेड ऑफ ऑफिस व्हायचंय?
हेड ऑफ ऑफिस व्हायचंय सर.
हे की नाही?
हो.
मॅनेजिंग डिरेक्टर कोणाला व्हायचंय?
मला व्हायचंय सर.
सीईओ कोणाला व्हायचंय?
मला व्हायचंय सर.
जर आपण युद्धावर चाललोय तर त्यात सरसेनापती कोणाला व्हायचंय?
मला व्हायचंय सर. सर सेनापती.
जर आपली कंपनी तीन अडकून असेल तर सीताराम कोणाला व्हायचंय?
मला व्हायचंय सर. ते नाही सीताराम मला व्हायचं आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. या कंपनीसाठी अहोरात्र कष्ट कोण घेणार आहे?
मी घेणार आहे सर.
दिवस रात्र कोण राबणार आहे? चौगुले.
मी मी राहणार आहे सर.
भारत देशात या कंपनीचं नाव मोठं कोण करणार आहे?
मी करणार आहे सर.
कोण सगळ्यात मोठा आहे? समीर चौगुले आहे की नाही?
अरे अरे मी मोठा आहे सर. मी कम मी- हा, हा.
कंपनी कोणाच्या जीवावर आहे? कोणाच्या जीवावर आहे कंपनी?
म- माझ्या जीवावर आहे सर. मी करणार आहे सर. या कंपनीसाठी मी खूप काही करणार आहे सर. मी आयुष्य इथं काढलं सर.
तुम्ही फक्त काम नाही करत आहात, तुम्ही देश घडवताय.
नाही सर,
देश देश घडवताय कोण?
मी देश घडवतोय सर. भारत माझा देश आहे. मी मला अभिमान आहे भारताचा सर. मी काही करेन सर या याच्या सरच सांगतो मी सर. मी खूप काही करेन सर या कंपनीसाठी. तुम्ही जर म्हणाल ना ते काम करेन सर. मी जीवावर उदारून या कंपनीसाठी करेन सर. मी मी- भारत माझा देश आहे सर.
येस, भारत आपला देश. येस,
मी भारताचा नागरिक जागरूक आहे सर. मी मी जोरदार करणार सर.
येस,
मी भारताचा नागरिक आहे सर. मी मोठं करणार आहे कंपनीचं नाव.
जिंदाबाद जिंदाबाद.
कोणीच मध्ये येऊ शकत नाही सर.
समीर चौगुले.
जिंदाबाद आहे सर. मी भारताचा नागरिक आहे.
Yes,
मला अभिमान आहे माझ्या देशाचा सर.
हो येस,
मी आज भाग्यवान आहे, मी भारताचा नागरिक आहे सर.
काम करा. गो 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 गो.
कोण कोण नाही येऊ शकत. मी बोललो एकदा फायनल फायनल आहे सर.
येस.
कोण नाही बीच में देखेगा ये खी- खींच के एक एक को.
चौ चौ चौगुले चौगुले, आपलं ऑफिस आहे चौगुले, आवाज जरा कमी ठेवा.
हो हो सर.
आणि मी पंचवीस दिवसांसाठी कुटुंबासोबत दुबईला चाललोय.
अरे जा सर, मी करतो सर.
येस, जरा कंपनीकडे. Yes, good
न- निघा सर. मी आहे सर, मी सांभाळतो सर.
good good good.
या ऑफिसचा मी हे आहे सर, हेड आहे सर. हॅलो. अगं झुंबर, अगं झुंबर, तुला माहिती आहे का?
हॅलो, हा
अगं ते अमेरिकन डेलिगेट्स आहेत ना, त्यांच्या मीटिंगला मला पाठवणार आहे. खार मला पाठवणार आहे त्यांच्या मीटिंगला.
लीव मंजूर झाली.
अगं ते मँडोस नेंडोस नेंडोस नावाची कंपनी आहे. अगं ती, अरे काय सांगू तुला, अरे मला
बॉसशी बोलला तुम्ही नंदूच्या लग्नाबद्दल?
नाही
नाही बोललात ना? आता डायरेक्ट माझ्या वकिलाशी बोलायचं.
नाही नाही, ऐक ऐक ऐक.
घटस्फोट हवाय, डायरेक्ट वकिलाशी बोलायचं.
अगं नाही, घटस्फोट नाही. ऐ- ऐक अगं ऐक माझं, घटस्फोट नाही. ऐक माझं, ऐक माझं यार, ऐक माझं, ऐक ऐक ना, माझं ऐक ना तू. अगं ऐक माझं तू. अरे, अरे, अरे.